आज आम्ही जव्हार येथे जात असताना तोरंगण घाटामध्ये थांबलो. तिथे सर्व रस्त्याला, रस्त्याच्या कडेला आज सर्व आदिवासी समाज बसलेला होता आणि त्यांनी रानमेवा जंगलातून तोडून आणला होता. आंबे झाले, करवंद झाले, आवळं झाले, तोरणं झाले आणि त्यांनी पोट पाण्यासाठी रस्त्याच्या कडेला बसले होते. तर आम्ही अचानक त्यांच्यासमोर येऊन गाडी थांबवली आणि त्या मावशीला विचारलं का हे कुठून तुम्ही आणलं? ते म्हणा आम्ही 1.5-2 किलोमीटरवर, 1.5-2 किलोमीटरवर ते अंतरावर जाऊन ते आम्ही रानावनातून घेऊन येतो आमच्या पोट पाण्यासाठी. तर आम्ही ते हौसाने खरेदी केलं आणि आम्ही पण त्या तोरणं त्यांच्या 20 रुपयाला काहीतरी एक डोमा आहे पळसाच्या पानाचा, तर 20 रुपयाला आम्ही असा हा डोमा घेतला आणि त्याचा आम्ही आस्वाद घेतला त्या तोरणांचा. तर मी सर्व आदिवासी तमाम बांधवांना विनंती करतो की त्र्यंबकेश्वरवरून जव्हारकडे जात असताना जरूर या तोरणगण घाटामध्ये थांबा आणि आपल्या आदिवासी समाजाचे लोक आहेत यांचे कडून ते रानमेवा तुम्ही खरेदी करा, म्हणजे ते आपल्या आदिवासी समाजाच्या लोकांना दोन पैसे भेटतील आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह होईल. हीच मी तुम्हाला आवाहन करतो. जय आदिवासी, जय भीम. आज आम्ही जव्हार येथे जात असताना तोरणगण घाटामध्ये थांबलो. तिथे सर्व रस्त्याला, रस्त्याच्या कडेला आज सर्व आदिवासी समाज बसलेला होता आणि त्यांनी रानमेवा जंगलातून तोडून आणला होता. आंबे झाले, करवंद झाले, आवळं झाले, तोरणं झाले आणि त्यांनी पोट पाण्यासाठी रस्त्याच्या कडेला बसले होते. तर आम्ही अचानक त्यांच्यासमोर येऊन गाडी थांबवली आणि त्या मावशीला विचारलं का हे कुठून तुम्ही आणलं? ते म्हणा आम्ही 1.5-2 किलोमीटरवर, 1.5-2 किलोमीटरवर ते अंतरावर जाऊन ते आम्ही रानावनातून घेऊन येतो आमच्या पोट पाण्यासाठी. तर आम्ही ते हौसाने खरेदी केलं आणि आम्ही पण त्या तोरणं त्यांच्या 20 रुपयाला काहीतरी एक डोमा आहे पळसाच्या पानाचा, तर 20 रुपयाला आम्ही असा हा डोमा घेतला आणि त्याचा आम्ही आस्वाद घेतला त्या तोरणांचा. तर मी सर्व आदिवासी तमाम बांधवांना विनंती करतो की त्र्यंबकेश्वरवरून जव्हारकडे जात असताना जरूर या तोरणगण घाटामध्ये थांबा आणि आपल्या आदिवासी समाजाचे लोक आहेत यांचे कडून ते रानमेवा तुम्ही खरेदी करा, म्हणजे ते आपल्या आदिवासी समाजाच्या लोकांना दोन पैसे भेटतील आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह होईल. हीच मी तुम्हाला आवाहन करतो. जय आदिवासी, जय भीम.